ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोयीचं राजकारण, निष्ठावंतांचं मरण. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या पालिका निवडणुकीतील रणधुमाळीत सत्ता काबीज करण्यासाठी स्थानिक पातळ्यांवर सोयीच्या राजकारणासाठी आघाडी करण्यावर बहुतांश राजकीय पक्षांच्या नेत्यांनी विशेष भर दिला आहे. त्यामुळे आघाडीमार्फत उमेदवारी देताना अनेकांना निष्ठावंतांना बाजूला ठेवून इतर पर्याय निवडण्याची नामुष्की आली आहे. याचाच परिणाम सोयीचं राजकारण आणि निष्ठावंतांचं मरण अशी म्हणण्याची वेळ पक्षासाठी, नेत्यांसाठी वाटेल ते काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर आली आहे.
एकंदरीत ही विचित्र राजकीय परिस्थिती पाहता सत्तेसाठी काय पण असाच अनुभव राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते व मतदारांना देखील आता येऊ लागला आहे. एरवी राजकीय वर्चस्वातून विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांची डोकी फोडणारे, अंगावर गुन्हे दाखल करून घेणारे आता मात्र नेत्यांच्या राजकीय सोयीच्या भूमिकेमुळे विरोधकांनाही आपले मानून मुक्याचा मार सहन करत आहेत. सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत होती. आता अर्ज छाननी आणि माघारीनंतर निवडणूक लढतीचं चित्र स्पष्ट होणार असलं तरी सोयीच्या राजकारणाची भूमिका ही कितपत पथ्यावर पडते याची मात्र धाकधूक नेत्यांना लागून राहिली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सागर बांदार, इचलकरंजी.